नमस्कार. शशिकांत सीमाला म्हणत असतो, सीमा, काही करून त्या नीलचा खरा चेहरा आपल्याला माहीसमोर आणायला पाहिजे. जर का आपण त्या नीलचा खरा चेहरा माहीसमोर आणू शकलो तर कदाचित उद्या जाऊन माही आपल्या जवळच कायमची राहील. म्हणजे कळतंय का मी काय बोलतोय ते? म्हणजे आपल्या अक्षयच्या आयुष्यात त्याची रमा बनून राहील. हे ऐकून सीमा बोलते, तुम्ही काय बोलताय ते तुम्हाला तरी पटतंय का? मला मान्य आहे त्या नीलचा खरा चेहरा सर्वांसमोर आला पाहिजे, माहीसमोर तर आलाच पाहिजे, पण काही झालं तरी सुद्धा अक्षयला आपण फसवायचं नाही. आपण अक्षयला वेळ आली की ती माही आहे हे सांगायचंच. आणि कोणत्या मुलीला आवडेल की आपण दुसऱ्याचंच नाव घेऊन एका मुलाच्या आयुष्यात राहतोय? अक्षय तिच्यावरती उद्या जाऊन प्रेम सुद्धा करेल, पण ते रमा म्हणून, माही म्हणून तिला कधीच प्रेम मिळणार नाही. या गोष्टीचा कधी तुम्ही विचार केलात? एका दगडात तुम्ही दोन पक्षी मारण्याचा विचार करताय शशिकांत मुकादम, पण हे शक्य नाही. कारण इथे मनाच्या भावना निर्माण होत आहेत. तुम्हाला कळतंय का? तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, अगं सगळं समजतंय, पण एकीकडे आपला अक्षय आहे ज्याने स्वतःला एका खोलीत कोंडून घेतलंय, ज्याचं हसणं, खेळणं, खिदळणं सगळं काही बंद झालंय. आणि मला असं अक्षयला नाही बघवत. माझा बछड्या कायम हसता खेळता पाहिजे मला. हे ऐकून सीमा बोलते, तुमच्या तोंडातून अक्षयबद्दल एवढी काळजी निघाली हेच माझ्यासाठी खूप आहे. खरं सांगू का, माझ्यासाठी तर हेच महत्वाचं आहे की तुम्ही अक्षयचा एवढा विचार करता. तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, का करणार नाही? अगं पोटचा गोळा आहे तो माझ्या, मी त्याचा विचार करणार नाही तर कोणाचा करणार? आयुष्यभर मी त्याचाच विचार करत आलोय आणि कायम मी त्याचा विचार करणारच. काही झालं तरी मी त्याला एकट्याला नाही पडणार. हे ऐकून सीमाला खूप बरं वाटलेलं असतं आणि सीमा बोलते, खरं सांगू का, तुम्ही माझ्या अक्षय सोबत आहात म्हटल्यावरती मला काळजीच नाही. इकडे शशिकांत माहीला म्हणतो, माही तुला मी आज जे काही दाखवणार आहे ते कदाचित बघून तुला खूप मोठा धक्का बसेल. कदाचित तुला असं वाटेल की हे काय आहे म्हणून. कदाचित तू स्वतःला खूपच दोष देशील, पण मला मात्र तुला हे सत्य दाखवायचं आहे, कारण हे सत्य खूपच भयानक आहे माही. तेव्हा लगेच माही बोलते, कोणतं सत्य सांग ना मला, कोणतं सत्य? तेव्हा लगेच शशिकांत बोलतो, समोर बघ. तेव्हा माही समोर बघत असते आणि देविका मुजुमदार आणि नील एकत्र बोलताना तिला दिसतात. देविका मुजुमदारकडून पैसे घेताना नील तिला दिसतो. तो देविका मुजुमदारला म्हणतो, मला फक्त माही पाहिजे, बाकी काही नको. खरं सांगू का, त्या माहीला मला धडा शिकवायचा आहे, तिची अक्कल तिच्या ठिकाणावरती आणायची आहे. स्वतःला खूपच शाणी समजते, पण तिची लायकी तिला दाखवायची आहे. तेव्हा मात्र माहीच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. त्याच वेळेला शशिकांत मुकादम माहीला बोलतो, माही बाळा, स्वतःच्या डोळ्यातून पाणी आणण्यापेक्षा जी फॅक्ट्स आहे ना ती नीट समजून घे. कळतंय का तुला हा मुलगा कसा आहे ते? तू या मुलावरती विश्वास ठेवला होतास, या मुलाशी तू लग्न करणार होतीस, या मुलासोबत तू आयुष्य घालवणार होतीस, पण हा मुलगा तर एक नंबरचा नीच आहे, नीच. त्याची लायकीच नाही मुळात तुझ्या सोबत राहण्याची. तेव्हा लगेच माई बोलते, काका thank you, माझ्या आयुष्याची माती होण्याआधी तुम्ही मला वाचवलं. मी तर नीलवरती विश्वास ठेवून होते, पण नीलने तर माझा विश्वासघात केलाय आणि त्यासाठी मी त्याला कधीच माफ करणार नाही. आयुष्यभर त्याला त्याच्या कर्माची शिक्षा मिळणार म्हणजे मिळणारच. आता काही झालं तरी सुद्धा नील कायमचा आमच्या आयुष्यातून निघून गेलेला असेल. तेव्हा लगेच शशिकांत मुकादम बोलतात, बाळा मी तुला हेच दाखवत होतो. उद्या जर का तू अशी म्हणालीस की तुमच्या अक्षयचं सगळं चांगलं व्हावं, तुमच्या अक्षयसोबत मी नीट राहावं म्हणून तुम्ही हे सर्व करताय, तर तसं नाही. आम्हाला तुझ्या भविष्याची सुद्धा काळजी आहे. आता तू विचार करायचा आहेस की तुला काय करायचं आहे, या गद्दारासोबत राहायचं आहे की माझ्या भोळ्या बाबड्या अक्षयसोबत. माझा अक्षय तुला खूप प्रेमाने ठेवेल, तुला खूप प्रेमाने जपेल, तुझ्यासोबत नीट आयुष्य घालवेल.
तेव्हा लगेच माही बोलते, काका प्रेम केलंय हो मी नीलवरती, आणि प्रेम पहिलं कधी विसरताच येत नाही. एवढ्या सहजासहजी मी तुमच्या मुलाचा विचार कसा काय करू? हा, मी तुम्हाला मदत म्हणून मी तुमच्या मुलासोबत राहू शकते, पण तुम्ही जर का म्हणत असाल की नवरा म्हणून त्याला स्वीकार, तर हे नाही जमणार. कारण माझ्या मनात नील होता आणि कायम तोच राहणार. जरी त्यांनी माझ्यासोबत गद्दारी केली असली तरी सुद्धा मी त्याच्यावरती मनापासून प्रेम केलंय, त्याचं काय? तेव्हा सीमा बोलते, अगदी योग्य बोलतेस तू बाळा, आणि मला या बाबतीत तुझ्याशी काही बोलायचं नाही. खरं सांगू का, बाकी कोणत्या परीक्षेत तू पास झाली नसशील, पण या परीक्षेत मात्र तू पास झालेस. कारण या मूर्खाला समजलं नाही तुझं प्रेम, पण तुला मात्र त्याच्यावरचं प्रेम नक्कीच समजलंय आणि मला या गोष्टीचा अभिमान आहे. काही गोष्टी अगदी तुझ्यामध्ये रमासारख्या आहेत माही, आणि या गोष्टी मला बघून खूपच आनंद झाला. तेव्हा मात्र माही बोलते, खरं सांगू का काकू, मी आज खरंच खूप दुःखी आहे, कारण माझ्या आयुष्यातील महत्त्वाचा घटक माझ्यापासून लांब झाल्याचं दुःख होतंय मला. पण मी स्वतःला सावरेन, मी स्वतःच्या मनाला समजवेन की नाही, हा मुलगा तुझ्यासाठी योग्य नाहीच, म्हटल्यावरती तू या मुलाचा विचार करायचा नाही. तेव्हा शशिकांत बोलतो, बस झालं माही, अगं त्या मुलाला किती एवढी किंमत देतेस तू? अगं स्वतःचा विचार कर, स्वतःच्या आयुष्याकडे बघ, आयुष्य खूपच सुंदर आहे, फक्त ते जगता आलं पाहिजे. तेव्हा लगेच माही बोलते, हो, यापुढे मी माझ्याच आयुष्याचा विचार करणार, बाकी कोणाच्याही नाही, आणि बाकी सगळ्यांना वटणीवर आणणार. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर नाटक करता करता माही अक्षयच्या प्रेमात पडेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.